जय शिवराय मित्रांनो, होऊ शकता आपल्याबर 7 नंबरचा मानकरी आजच्या खंडाळाच्या मैदानात एक आदत एक बैल झालं त्यातला आहे. आता सगळे जण जी मुलाखती घेतात ती काय करतात, जी ज्यांचा पहिला क्रमांक आला त्यांचीच मुलाखत घेतात, पण आपलं जी गरिबांची बैल आहेत त्यांचं वर आणण्याचा एक नवीन हेतू चालू आहे. त्यामुळे आपण पहिल्यांदा 7 नंबरचा जे मानकरी बैल आहे त्याची मुलाखत घेणार आहे. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार. नाव वैभव धायगुडे.
कुठलं गाव काय?
हा कोंड सरपंच दत्तानंद धायगुडे, क्षेत्र पाडळे त्यांचा आहे.
होय.
हा.
हा हा, किती वर्षाचा आहे काय?
आता 15-16 महिन्याचा. आणि आबी गोवेकर कोरेगाव यांचा.
होय. नियोजन कुणाबरोबर होतं काय?
भाटगरकरांच्या लक्षावर.
लक्ष बरोबर होतं.
अमित वीर भाटगर यांचा लक्ष.
कधी झालं नियोजन?
रात्री झालं नियोजन.
रात्री झालं का?
हा.
काय सांगताल, पहिल्यांदा कुठल्या गटाला पाहिलं? म्हणजे 16व्या गटाला 7 नंबरला पण 30 तासानं पाहिला का?
16व्या गटात गट काढलेला. 7 नंबर तासानं. हा. हो.
काय सांगताल आजच्या गुलालाबद्दल?
आमचा बऱ्याच दिवसात संघर्ष आहे.
होय.
म्हणजे 2-3 वर्ष आम्ही नुसतं गट काढायचो, सेमीला मार खायचो, पण आज हे ना आमचा संघर्ष संपवला.
बर. हम्म.
दुसरंच मैदान यायचं.
दुसरंच मैदान आणि गुलाल.
हा. गुलाल. आधी ओपनला बी वासरू चांगल्या गाड्यांना घासत होतं, फक्त 2 नंबरला उतरायचं, पण आम्हाला पायऱ्या म्हणजे नाही का कुठं गट नव्हता, त्यामुळे कोण पायऱ्या देत नव्हतं.
हा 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 बर.
पण कोणाला साध्य केलं.
दादा नमस्कार, काय सांगताल आजच्या गुलालाबद्दल?
नमस्कार. वासरू काय एक नंबरच पडले आज आमच्यासाठी.
हम्म. होय.
चांगल्या गाडीत लढत झाली.
हा हा.
सहाव्या सेमीत चांगल्या गाड्या होत्या सगळ्या.
होय. तरी पण राहिलं म्हणजे मोठी गोष्ट आहे.
हो, मोठी गोष्ट आहे. लावायचं आमच्या चुकीनं व्हायचं
आणि सेमीत
हा हा.
फिरली गाडी पण नाही गाडी.
आम्हाला एक चांगली गाडी लागलेली, आम्ही आशा सोडलेली, ती गाडी जाईल तिथे 1 नंबरात असते, ती गाडी आम्ही सेमीला मारली,
बर. हा. बर. होय.
सेमीला मारलं.
त्यातच आम्ही 1 नंबर केला.
ती महत्वाची गोष्ट आहे
हा,
हा,
की तिथं आपला एक नंबर.
तर आम्हाला तिथं आम्हाला 7 नंबर 8 नंबर त्याची काहीच अपेक्षा नाही.
हा हा.
सेमीत आम्ही चांगली गाडी मारली, तिथंच आम्ही 1 नंबर केला.
फायनलला राहिलो तिथंच आमचं हे झालं.
होय.
चांगली गाडी मारून फायनलला राहिलो, आनंद आहे.
तेव्हा म्हणजे तुमच्यासाठी या मैदानातला पहिला क्रमांक म्हणून चालला आहे का नाही?
सेमी 6 मध्ये पडलोय आणि गट क्रमांक 16.
होय. 16ला.
नमस्कार, माझं नाव सोमनाथ नवनाथ धायगुडे.
तुमचं नाव? हा.
16 महिन्याचा खोंड आहे.
बर.
आतापर्यंत आदतला बऱ्याच ठिकाणी हाणला.
हम्म.
एक दोन दुसरंच मैदान आहे आदतला आणि ओपनला 2 मैदानात आम्ही 2 नंबरला उतरलो.
बर.
गट आम्ही 7 नंबर तासावरूनच काढला आणि सेमीला गाडी आमची 5 नंबर तासावर लागली.
हम्म. हम्म.
गाडी चांगल्या पद्धतीने पळाली सेमीला आणि फायनलला बी गाडी 7 नंबर तासावरूनच लागली.
होय. होय.
हा.
काय सांगताल गुलालाबद्दल आजचं?
गुलाल म्हणजे आनंदाचा दिवस आहे आज.
हा.
वासराने आमच्या दुसऱ्याच मैदानात म्हणजे आदतचं दुसरंच मैदान त्याचं.
होय.
ओपनला आम्ही 2 वेळा पळवलं पण 2 नंबरला गाडी उतरली.
हम्म. हम्म हम्म.
पायऱ्याची फार अडचण येत होती, त्यामुळे आता कसं आहे पहिल्यांदा फायनलला आता राहिलंय आज वासरू.
हम्म हम्म. हम्म.
इथून पुढे पायर 100% चांगलं होतं.
आणि आम्हाला ह्या ड्रायव्हरांनी बी सहकार्य चांगले केले.
चांगलं होतं.
सागर सागर सागर.
नमस्कार, तुझं नाव? कसं वाटतंय? शिकवला तुझं का?
फेऱ्याला मी आणला.
मग काय सांगशील, तू शिकवलं आज फायनल मध्ये राहिले 7 नंबरला.
काय वासरू चांगलं पळतंय.
हा
ती सगळी एकत्र असल्यामुळे पळतात चांगली.
हा हा हा.
आमच्या टीमचा लय संघर्ष मोठा आहे.
काय तेव्हा गाडी.
होय.
सगळी होय.
सगळे घरचीच आहे आम्ही, कोण नाही बाहेरचं कोण.
हा, घरातल्या चालतंय.
हो, घरातलेच सगळे.
नाव काय सांगताल गुलालाबद्दल?
सागर दायगुडे.
आज 7 नंबरचा मानकरी ठरलाय हा.
नाही, आनंदच आहे आज. चांगलं वासरू पळालं, त्याचाच आमचा आनंद आहे.
हम्म हम्म.
आणि आम्हाला बी लक्ष दिला त्यांनी आपल्या एका शब्दावर, त्यांचं बी प्रथम आभार आहे.
हा हा. होय.
बैल चांगला मिळाला.
होय, ती
बैल चांगला होता आपला
त्यांनी एका
महत्वाचं.
बाडगरचा.
शब्दावर दिला,
होय.
हा.
सागर शेठच्या एका शब्दावर बैल दिला त्यांनी.
होय. हा हा.
आता पण आता एक वर्षात पहिल्यांदा म्हणजे या वर्षभरात गुलाल नव्हताच आम्हाला.
होय.
तो वासराने एक दुसऱ्या आदतच्या मैदानात
अनुभव आम्हाला एक आला की आपला पळला तर सगळ्यांचे पळतात, आपला नाही की कोणाचाच नाही, आपल्याला कोण जवळ बी करत नाही, असा विषय.
हा. हम्म हम्म. हा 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 हा. तेवढं आहे.
म्हणजे नानांना प्रत्येक वेळेस सगळ्यांना मदत केली.
हा.
सोन्या बैल पळायचा बंदीच्या आधी, एक नंबरातला बैल होता,
बर. हम्म. होय.
जुना बैल,
जुना बैल,
हम्म हम्म हम्म.
घरचा
घरचाच होता सोन्या त्यांचा.
होय. हम्म
मग सोन्या बादल
2013.
हम्म हम्म हम्म.
त्यांना कुणाला कधी पायऱ्याला कुणाला नडावलं नव्हतं.
होय.
बैल जाईल तिथे एक नंबर दोन नंबर करायचा.
बर.
त्याच्यानंतर झाली बैल,
बादल बादल
हम्म हम्म.
पण बादल एक झाला आणि बादल नंतर बाजी एक आहे आमचा.
खांदी.
बर.
जरा वाच पायानं विके, त्यामुळे आज त्याला गट काय कारणास्तव निघाला नाही.
हम्म हम्म हम्म.
आणि हा एक आणि माय एक पलीकडे, तो बी चांगला कोण पळतो.
होय. होय. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.